राधानगरी तालुक्यातील धामणी मध्यम प्रकल्पाचा घळभरणी शुभारंभ 9 ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत होत आहे. मात्र मूळ प्रकल्पग्रस्तांचं पूर्ण क्षमतेनं पुनर्वसन झाल्याशिवाय हा प्रकल्प होऊ देणार नाही, असा स्पष्ट इशारा धामणी धरणग्रस्त संग्राम संघटनेचे नेते कृष्णात अरगुणे यांनी पत्रकारांशी बोलताना दिलाय. प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाच्या मागणीसाठी प्रसंगी जलसमाधी घेण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
राधानगरी तालुक्यातील धामणी मध्यम प्रकल्पामुळे मौजे राई, पडसाळी, मानबेट आणि कंदलगाव या गावातील 600 नागरिक बाधित होणार आहेत. यापैकी आत्तापर्यंत केवळ 250 नागरिकांचं पुनर्वसन झालंय. मात्र अन्य ग्रामस्थांच्या पुनर्वसनासाठी धामणी धरणग्रस्त संग्राम संघटना आक्रमक झाली आहे, अशी माहिती संघटनेचे नेते कृष्णात अरगुणे आणि महादेव पाटील यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. 9 ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत या प्रकल्पाचा घळभरणी शुभारंभ होणार आहे. या कार्यक्रमाला आपला विरोध आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काळे झेंडे दाखवले जातील, तसंच पुनर्वसनाशिवाय हा प्रकल्प रेटण्याचा प्रयत्न झाल्यास जलसमाधी आंदोलन केलं जाईल, असा इशारा यावेळी प्रकल्पग्रस्तांनी दिलाय. पत्रकार परिषदेला केरबा लाड, कृष्णात गुरव, प्रकाश रासम, गुंडू कदम, सखाराम कदम उपस्थित होते.